त्यांच्याकडे थांबलो मग देवपूजा वगैरे त्यांनी करवली, व्यायामी केली. सकाळी मग ते गावात मंदिर आहे ना, त्या मंदिरात बोललो, त्यांच्याकडे उदक वगैरे घेतलं, उदक घेऊन निघालो. आहे ना ते पुस्तक आलं आहे, पुस्तक आहे बाबा.
तुम्ही बाबांजवळ दिले.
त्या पुस्तक.
ते विशेष आपला बाबांशी राहेरला आलो इथं झारखंडला जिव्हाळ्याच्या.
हो.
नंतर मी मार्गातून म्हणायला आलो, बाबा राहेरला आले.
हो.
मी आधीच आलो म्हणून आला तो पडला तो आला.
हो.
मी बाबा सर्वांना
हां.
उमेद बाबा
हो.
बाबांशी मला वाटतं महिनाभर लागला होता. महिन्याच्या मुक्कामाने आले.
हो, आले होते ते कदाचित त्या.
मी सकाळी तिथे पाहिल्या देवपूजा करताना मी बाबांना विचारलं, माहिती का बाबा हे जसं आहे तसंच आहे का त्याप्रमाणे?
हां.
नाही नाही, कसं आहे कसं असं तुमच्या
ते कसं असतं आता, ज्यांच्या ज्या महंतांकडे गेली आणि त्यांच्या फुलारगडाकडे ताब्यात असते.
सगळी खंदामध्ये ज्ञानी
काही वेळेला ते तार खणले, मग ते तार तुटून जातात. बसवताना कधीतरी कमी अधिकपणे किंवा एखादा दुसरा अप्रतिम विशेष घालायचा तर घालून देतात मध्ये, असं होऊन जातं. काही विशेष कमी अधिक होतात. आपण सर्व मार्गामध्ये गीता दुसरे आहे ना, त्याचा स्वीकार करा आणि दंडी घालतो आता.
आपण आमचे घ्या, आमची शक्ती मी घालतो. नाही मी घालतो.
असं नाही भाऊ.
एक मिनिट, एक
तुम्ही
तुम्ही नका काढू.
बाबा, आपण जाऊ द्या ना. बस.
दंड दंड.
हो, गावात धाबा होता, ते पाडला. आता ते पाडून नवीन मंदिर बांधलं.
सांगितलं त्यांनी.
त्याच्यानंतर आता हे दुसऱ्यांदा बांधलं. 85 साली बांधलं होतं ते पाडून, आता परत पाडून परत नवीन बांधलं.
100 वर्ष.
हां.
खिचपुरीला पण आले होते ना बाबा.
हां, पहिली खिचपुरी, हो तेव्हा पहिली खिचपुरी 95 साली.
पहिले खिचपुरी झाली. पहिल्या खिचपुरीला आपले बाबा
हा, नाही, पण त्याच्या आधी जेव्हा साधारण बाबांच्या जवळ असताना काही कामानिमित्त मला पाठवतो
त्याच्या आधी.
टावेल कुठे आहे?
मार्गात असताना.
बाहेर तो मठ असतो. मला वाटलं आपलाच मठ.
आपल्यासारखेच पांढरे कपडे घालून.
पांढरे कपडे. ते आपण वाटतं.
कबीरपंथ.
लक्षात आलं
फार जुना आपले अगोदर त्या गावामध्ये ते कबीरपंथाचं प्रस्थान आहे. 40 एकर जमीन आहे त्या मठाला.
हो.
हो. ते येतात दरवर्षी, थांबतात, काही वेळ दिवस थांबतात, उत्पन्न वगैरे घेतात, पैसे घेत निघून जातात परत.
स्वामी की जय.
महाराज की जय. आज जाधववाडी या ठिकाणी आम्ही आमच्या श्री वर्धनस्थ प्रतिष्ठेच्या असलेल्या काही शिष्यगाद्या, ज्यामध्ये आमचे आदरणीय जैतकर्ण बाबा, परेशराज बाबा, आमच्या आश्रमातील काही महंत आणि या आमच्या बिडकर पिढीतील सर्व काही परिवार, आम्ही आपल्या बाबांच्या ठायाला आणि सर्व मार्गमंडळीच्या भेटीसाठी आणि क्रियेसाठी या ठिकाणी येणारच होतो. आणि याही अगोदर श्री बाबाजींच्या आज्ञेनुसार देवपूजा वंदन, केस, बामखेडा वगैरे आम्ही मागे आमचे श्री गुरुजी असताना जवखेड्याजवळ गोगापूर भागापूरला मार्ग होता, तेव्हासुद्धा देवपूजा वंदन पाठवलं होतं. तर बसून घ्या. अशा प्रकारे देवपूजा वंदन आपण सोबत घेऊन या आणि बाबांनी आज्ञा केली होती, त्यानुसार आम्ही सर्व परिवारासहित या ठिकाणी बाबांच्या ठायाला आलो. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंनी हा दिलेला परंपरेचा वारसा आणि त्या वारसेला अनुषंगून आमचे पूर्व श्री गुरुवर्य कैवल्यवासी वर्धनस्थ ओंकार श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे आमचे श्री गुरुजी मागच्या कालामध्ये सुद्धा आमचे कैवल्यवासी सरळ बाबाजी, कैवल्यवासी वर्धनस्थ श्री म्हणजे गुरुवर्य मोठे बाबाजी, दोनही जण या ठिकाणी या निमित्ताने, क्रियेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण परिवारासहित आलो होतो. एक गुरुजींनी घालून दिलेली वाटचाल आणि त्या अनुषंगाने बाबासुद्धा आमचे कैवल्यवासी श्री गुरुजी गेल्यानंतर बाबा आम्हाला पडताळायला आले आणि एक परस्पराचं आमचे कैवल्यवासी उपाध्यकुलाचार्य वर्धनस्थ ओंकार मोठे बाबाजी यांच्यापासून कैवल्यवासी आचार्य प्रवर बडनेरा आश्रमाचे संचालक श्री मोठे बाबाजी यांच्यापासून एक परंपरेचं स्नेहाचं आणि आमचं जुळलेलं असं एक परंपरागत स्नेह आहे. आणि तो वारसा जपत असताना आम्हाला बाबांच्या ठिकाणी जसं काही क्रिया करावी आणि अशा या ईश्वर मार्गीच्या प्रेमाला अनुलक्षून आम्ही सर्वजण इथपर्यंत आलेलो आहोत. सकाळी आलो, भेटकाळ झाला, बाबांना आम्ही दंडवत घातला क्रियाविधीसाठी आणि अवसरासाठी. मोठ्या सहर्ष अंतःकरणाने आम्हाला बाबांनी या संपूर्ण विधीसाठी होकार दिला. आणि आपण सर्वजण मार्गस्थ मंडळी, साधनवंत तपस्विनी, आज होणारी जी क्रिया आहे ही माझी नसून माझ्या परंपरागत असलेल्या या परंपरेचं जे माझ्याकडे एक दायिकत्व आहे, या सेवक या नात्याने हे अन्नदान आपणा सर्वांप्रती मी या मार्गमंडळीसहित आणि आदरणीय प्रातस्मरणीय अधिष्ठाते श्री बाबाजी या सर्वांना या ठिकाणी या विधीचा दंडवत बाबांजवळ मी घातलेलाच आहे. आपण सर्वजण काही परिच्छेद असेल, काही कोणाचा परिग्रह असेल, काही परिच्छेद असेल तर आपण सर्वजण या पदार्थाचा स्वीकार कराल. आणि आज होणाऱ्या या क्रियेविषयी आम्हाला पूजन स्वरूपामध्ये बाबांचं पूजन करायचं आहे. बाबासुद्धा या पूजनाचा स्वीकार करतील अशी बाबांना विनंती करतो आणि आपण सर्व साधनवंतांना विनंती करून या ठिकाणी आम्ही पूजन करत आहोत. आम्हाला या ठिकाणी बाबांसुद्धा दोन शब्द या निमित्तानं बोलतील अशी बाबांकडून अपेक्षा आहे.
वंदन करायचं कष्टाची पेटी. मागच्या बाबांच्या वेळेला योग आला होता, येणार होता, पण काय पुढे सगळं बाबा आजारी पडले. आम्ही भेटायला जायची इच्छा असून जाऊ शकलो नाही. हळहळ राहिली मनात. काही उद्घाटन वगैरे ठरवलं होतं किंवा करू सगळी पूजा, मंदिराचे उद्घाटन.
मंदिरात
अर्थात ईश्वरेच्छेपुढे काही कोणाचं चालत नाही.
असू द्या.
आता शेवटी वाटलं की आता करा, एकदा संकल्प केला आहे, देवपूजा करायला पाहिजे, तिथे येऊन करायला पाहिजे. तर म्हटलं बायांना प्राय सांगितलं, तिथे सर्वांनाच करा, मी इथे आलो तुम्ही एक दोघं आणि आपलं ऐकलं.
धन्यवाद द्यावे तितके थोडेच आहे, कारण आतापर्यंत ती पेटी बाहेर कधी गेली नाही, पहिल्यांदाच इकडे आलेली आहे. आणि म्हणून म्हणतो आजचे महंत बाबा आपल्या धन्यवादास पात्र आहेत. फार मायपणा केला, आम्हाला आपलं वंदन करवलं. तसा आपला ऋणानुबंध जुनाच आहे. बाबा रणेशला सगळे बाबा प्रणवाक्ष बाबा, त्यांच्या नावाने प्रणवाश्रम बरं नाव पडलं. प्रणवाक्ष बाबा आपले बाबा एका अर्थाने गुरुबंधू होते. बाबांचे निमित्त पंचाळेश्वरचे बाबा आणि प्रणवाक्ष बाबा ही एकाच अधिकरणाचे श्री धाराशिव महाराजे अधिकारी. बाबा पंचाळेश्वरचे पहिल्या खोपेत, नंतरची एक दुसरी खोप झाली, तिसऱ्या खोपेत प्रणवाक्ष बाबा आपले बाबाच्या वड्या आपले पंचाळेश्वरचे बाबा वयाने वडील, अधिकाराने वडील, म्हणून प्रणवाक्ष बाबा त्यांना गुरु समान मानत असत. त्या दोन वेळा महावाक्य लावायला लावलं बाबांनी पंचाळेश्वरला, आणखी एका ठिकाणी पंचाळेश्वरचे मुख्य बाबा खूप आग्रह करून प्रणवाक्ष बाबांनी महावाक्य लावायला लावलं. ते स्वतः तिथे राहिले 4-6 महिने. असा हा संबंध आपला जो जुना आहे, त्या स्नेहामुळे आपण आतापर्यंत एकमेकाशी प्रीतीचं वर्तन करत राहिलो, पुढे करत राहू. आता शेवटी बोलायला काही शब्द नाही आहेत. फार समाधानाची गोष्ट आपण हे केलं, आम्हाला करवत आहात, त्यामुळे अनेकांनी घडणारच म्हणा. म्हणून पुन्हा आपल्या सर्व आपल्या परंपरेचे आभार मानतो आणि ही अशी पुढे परंपरेची टिकून राहावं ही श्रीचरणी प्रार्थना करतो. आणखी काही मला बोलण्यासारखं वाटत नाही.
हो, धन्यवाद.
वगैरे काही केली नाही तशी, त्या उपचार नकोच आहेत मला, नाही का, हार्दिक बोलणं असावं म्हणजे मनापासून वाटत होतं ते सांगितलं आपण.
मी काल म्हटलं त्यांना म्हणून म्हटलं कोणी आणलं ते
महावीर कुरिअर ना? काय नाव काय लिहिलं?
बाई पाठवायला पाहिजे होती ना.
हां, बरं बरं. महावीर कुरिअर ना?
आज केलं
केला असता ना, CT scan दाखवायला.
CT scan कुठे दाखवलं? आज दाखवलं CT scan.
दाखवलं पेशंट पाहिजे.
काय झालं तुम्हाला ॲडमिट करा, काय करा, दुखलं तर नेऊन ॲडमिट करा.
मार्ग नाही.
नाही म्हटलं तो आणायचं. मग आता तुम्ही आता मला
हा हा.
संगीताबाईला पाठवा आता. संगीताबाईला सोबत पाठवा.
झाले.
कृष्णचंद्र महाराज, कृष्णचंद्र महाराज, कृष्णचंद्र महाराज.
विधी अपूर्ण. मला दोनच खायला येऊन
वज्रचंद्र पद तळे सुराजित करीत दुरित भेदना.
नाही नाही, आता कुठं घालायचं?
इकडे इकडे सारखा.
नमो निर्गुणा नाम विहीना विबुधवर्य वरुगुणा.
राजू दा, ओ राजू दा, दादा दादा थांबा दादा दादा.
नमो निर्गुणा नाम विहीना विविधवर्य वर्धना. विविध वेश त्रिविधा परिधान त्रिविध ताप मर्दना. मुकुट वर्तुळाकार मनोहर.
रस्ता करा मागे गाडी.
विविध परिधान घेतला.
उत्सवातली रस्ता करायचा, गर्दी थोडी कमी करा.
शुभचिंतन असू द्या. सन्मार्गाची आम्हाला सेवा घडत राहो. धन्यवाद. धन्यवाद. आपले प्रश्न असू द्या. धन्यवाद. पडताळच जा आम्हाला तिकडे कधी आले आमच्या भागात तर भेट द्या.
बरोबर.
धन्यवाद. आता वडनेरचं लक्षात असू द्या, तुम्हाला यावं लागेल पुण्याला.
हो, येऊन तो त्या काळ
हो, येईल तिथं. हा, तिथंच मार्ग आहे आजूबाजूला.
विदर्भातच राहणार मग.
हो ना, हो हो, बाकी दिघीला बी आहे.
पुण्याला असेल तेव्हा. हो, जेवण बाकी आहे.
हो.
सगळ्यांची झाली जेवण.
देवपूजा झाली, फक्त आता पुन्हा मंडळी राहिली ते देवपूजेवाली.
हा, देवपूजा सेवेची.
हा हा, तर ते जेवतील आणि मग येतो बाबा.
गादी लावत आहेत.
धन्यवाद.
डन.
धन्यवाद. काही अधिकृत माफ करा. धन्यवाद.